उद्या उठल्या उठल्या या २ वस्तूंचे तोंड देखील बघू नका, नाहीतर पूर्ण वर्षभर आपल्या मनासारखं काहीच होत नाही. सतत आपल्याला त्याचे वाईट परिणाम भोगावे लागतात. म्हणून कुठल्या ना कुठल्या तरी काळजीमध्ये आपल्याला चिंतेत राहावं लागतं आणि आपल्याला काळजी घ्यायची आहे की चुकूनही या २ वस्तू आपण बघायच्या नाही आहेत. आपल्यापैकी प्रत्येक मराठी बांधवांची नवीन वर्षाची सुरुवात ही चैत्र महिन्यात म्हणजेच गुरुवार गुढीपाडव्याला होते. ज्या दिवशी आपण आपल्या घरावर गुढी लावतो किंवा घरासमोर गुढी उभारतो, तिची पूजा करतो, तरी पण इंग्रजी नवीन वर्ष सुरू झालं की आपण पहिल्या दिवशी आपल्या घरी नवीन दिनदर्शिका लावतो आणि त्या तारखांनुसार आपलं प्रत्येक काम जे आहे ना तर ते चालू होतं. त्यामुळं कुठं ना कुठं इंग्रजी दिनदर्शिका केंद्र, इंग्रजी नवीन वर्षाला सुरुवात तेवढंच महत्त्व आहे. जेवढं भलं तुम्ही नवीन वर्ष गुढीपाडव्याला म्हणजेच गुढीपाडव्याच्या दिवशी मांडलं किंवा 1 जानेवारीला माना, तरी पण जेव्हा हे नवीन वर्ष सुरू होतं तेव्हा आपण चुकूनही या २ वस्तू पाहायच्या नाही आहेत आणि आपल्या घरातून चुकूनसुद्धा कोणत्या वस्तू कोणालाही देऊ द्यायच्या नाहीत. तर याची माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे, तेव्हा व्हिडिओ पूर्ण पहा. नवीन वर्षाची सुरुवात झाल्यावर आपण आपल्या घरातून चुकूनसुद्धा कोणत्या वस्तू कोणाला देऊ नयेत याबद्दलची माहिती सांगते, जी तुम्हाला जाणून घ्यायची आहे. आणि तुम्हालासुद्धा अतिशय उत्सुक आहात तर एकदा तरी 1 जानेवारी ही तारीख आली की आपण बऱ्याचशाच गोष्टींचं प्लॅनिंग केलेलं असतं बघा. म्हणजे बऱ्याच जणांचा 1 जानेवारीच्या आधीपासूनच ठरलेलं असतं की एकदा की एक नवीन वर्ष सुरू झालं की मी माझ्यामध्ये बदल करणार आहे. आता आपण किती जणं हे अंमलात आणतो हे त्यांनाच माहीत, त्यांच्या त्यांनाच माहीत असतं. पण प्लॅनिंग मात्र भरपूर गोष्टींचं होतं. जसं की मागच्या वर्षामध्ये माझ्याकडून काही चुका झाल्या, त्यामुळे मला त्याचा काय तोटा झाला, आता हे जे काही नवीन वर्ष सुरू होणार आहे त्यामध्ये मी माझ्यामध्ये भरपूर बदल करणार आहे किंवा ज्या चुका घडल्या त्यातून नवीन काहीतरी अनुभव किंवा नवीन काहीतरी शिकून आता त्याचा वापर या पुढच्या वर्षामध्ये मी करणार आहे. किंवा महिलासुद्धा बघा, नवीन वर्ष सुरू होतं आणि मग आपल्या घरातील साफसफाई वगैरे अशा बऱ्याचशाच गोष्टी करायला घेतात, जेणेकरून वर्षाची सुरुवात एकदा चांगली झाली की संपूर्ण वर्ष चांगलं जातं असं म्हणतात. तर ते काही चुकीचं नाही आहे. तर या दिवशी आपण काय करतो म्हणजे अगोदर काही साफसफाईची वगैरे आपली कामं झालेली असतील तर बऱ्याचशाच गोष्टी आपण टाकून देतो की नवीन वर्ष सुरू होतं, पण आपण आपल्या घरामध्ये हे ठेवायला नको, जेणेकरून आपल्या घरामध्ये पॉझिटिव्हिटी वाढेल. तर नवीन दिनदर्शिका आपल्याला लावायची असते, तर ते आपण काय करतो, सर्वप्रथम जुनी दिनदर्शिका काढून घेतो आणि ती लगेच कुठेतरी आपल्याकडे रद्दीवाला किंवा भंगारवाला आला की आपण त्याच्याकडे ती देऊन टाकतो. पण मैत्रिणींनो, जे काही जुनं कॅलेंडर असेल, जुनी दिनदर्शिका असेल, ती आपल्याला कधीही कोणालाही द्यायची नसते. आपल्या संपूर्ण वर्षाच्या ज्या काही आठवणी असतात, भले त्या आठवणी कडू असतील, गोड असतील किंवा मिक्स स्वरूपाच्या असतील, तरी पण आपण जे काही आहे ना, हे वर्ष गेलेलं आहे, तर त्या वर्षामध्ये आपण आपल्यासोबत ज्या काही घटना घडलेल्या आहेत, तर आपण या गोष्टींचा विचार करायचा आहे की चांगल्या गोष्टी आपल्यासोबत जास्त घडलेल्या आहेत. आपण म्हणतो ना, चांगलं तेवढं घेऊन वाईट आहे ते मूठ बांधून ठेवून जे काही आपलं भाग्य असतं तर ते आपण एक प्रकारे दुसऱ्याला देऊन टाकत असतो. त्यामुळं जुनी दिनदर्शिका ही कधीही कोणालाही द्यायची नाही. आणि तुम्ही जर ती घरामध्ये ठेवणार असाल तर जी मुलं शाळेत जातात ना, त्यांना जर पुस्तकांना, वह्यांना कवर बसवण्यासाठी त्याचा वापर होत असेल तर तसंही तुम्ही करू शकता. किंवा मग बऱ्याच दिनदर्शिकांवर बघा देवी देवतांच्या सुंदर सुंदर प्रतिमा असतात, तर त्या प्रतिमा तुम्ही कात्रीने कट करून घ्या, कापून शकता आणि फोटो आपले फोटो कॉलेज असं बनवू शकता. तर मूर्ती असेल असं नाही, पण या फोटोचा वापर आपल्याला अगदी चांगल्या पद्धतीने करता येऊ शकतो. किंवा किचनमध्ये वगैरे सुद्धा बऱ्याच महिलांच्या रॅकमध्ये भांडी मांडण्याचे डबे वगैरे ठेवण्यासाठी किंवा डब्यांना झाकण म्हणून, झाकणावर धूळ बसू नये म्हणून सुद्धा या कॅलेंडरच्या पेपरचा आपण वापर करू शकता, तोही तुम्ही करू शकता. पण कॅलेंडर जाण्याची किंवा मग कृती, मग आपण भंगारवाला यांना देण्याची कृती अजिबात तुम्ही करू नका, चूक करू नका. कॅलेंडर तुम्हाला कशाला वापरायचं नसेल तर मग काय करायचं, एक जुन्या आठवणी तुम्ही मग कधी तुम्हाला कधी काही या तिथीला मागच्या वर्षी काय होतं, 2 वर्षापूर्वी काय होतं हे बघण्यासाठी बऱ्याच जणांना इंटरनेटवर सुद्धा अजून शोधता येत नाही. तर आपण काय करायचं, त्यासाठी सुद्धा त्या कॅलेंडरचा आपल्याला वापर होऊ शकतो. आता यानंतर दुसरी वस्तू, ते आता आपण बघूया की जी आपल्याला नवीन वर्षाच्या सुरुवातीला कोणाला म्हणजे कोणालाही द्यायची नाही. ही वस्तू म्हणजे नवीन वर्षाच्या सुरुवातीला आपल्याला कोणालाही कर्ज द्यायचं नाही किंवा कोणाकडूनही ते घ्यायचंसुद्धा नाही. आपण जर या दिवशी कोणाकडून पैसे घेतले किंवा आपण कोणाकडून तरी उधार कर्ज घेतले तर ते आपल्याकडून फिटलं जाणार नाही. उलट काय होईल, त्यामध्ये अडचणी येत जातील. आणि तरीही एक काळजी नक्की घ्या त्यांच्याबरोबर. या दिवशी कोणालाही आपण उसने पैसे द्यायचे नाहीत, कोणालाही कर्ज म्हणून सुद्धा पैसे द्यायचे नाहीत. कर्ज घेणे देणे हा प्रकार तुम्हाला 1 जानेवारी दिवशी टाळायचा आहे. असं जर तुम्ही केलं तर माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये टिकणार नाही. माता लक्ष्मीला चंचला म्हटलं जातं बघा, तर ती आपल्या घरामध्ये स्थायी स्वरूपात राहावी यासाठी जेव्हा आपण नवीन वर्ष सुरू होतं तेव्हा बरेच सीझन भरपूर प्रकारच्या विधी करतात बघा. म्हणजे माता लक्ष्मीची विधिवत पूजा या दिवशी करत असतात, पण काही हरकत नाही, या दिवशी तुम्हाला जमलं तर तुम्ही माता लक्ष्मीची पूजा केली तरीसुद्धा चालणार आहे. माता लक्ष्मी जे आहे ते आपण धनधान्य किंवा पैसा या रूपात सुद्धा बघत असतो, तर ती आपल्या घरामध्ये कायमस्वरूपी टिकून राहावी त्यासाठीच आपण कर्ज घेण्यात येणारा हा प्रकार तुम्हाला या दिवशी टाळायचा आहे. मैत्रिणींनो, यानंतरची तिसरी गोष्ट ती म्हणजे नवीन वर्षाची सुरुवात झाली की आपण कोणाला काहीतरी गिफ्ट किंवा भेटवस्तू म्हणून देत असतो. भले एखादी पत्नी आपल्या पतीला काहीतरी वस्तू देत असेल किंवा पती आपल्या पत्नीला एखादी भेटवस्तू म्हणून देत असेल, किंवा बघा आपण काय करतो, एक मैत्रीण दुसऱ्या मैत्रिणीला पण भेटवस्तू देत असतो, मित्र मित्रांना देत असतो, किंवा कोणी नोकरदार आहे तर ते आपल्याला बॉसला, आपल्या वरिष्ठ अधिकाऱ्याला या भेटवस्तू देत असतात की माझ्या या भेटवस्तूचा तुम्ही स्वीकार करा आणि तुम्हाला हे नवीन वर्ष जे आहे ते सुखाचं, समाधानाचं आणि आनंदाचं जावं. तर भेटवस्तू देणाऱ्याची यात कुठेही चूक नसते किंवा त्याचा उद्देश कोणताही वाईट नसतो. पण या भेटवस्तू जेव्हा आपण खरेदी करतो पण आपण विचार करून घ्याव्यात, जेणेकरून वास्तुशास्त्रानुसार आपल्यालासुद्धा त्याचा फायदा होईल आणि आपण ज्याला देतोय तर त्या व्यक्तीलासुद्धा त्याचा फायदा होईल. तर आपण कोणालाही भेटवस्तू देताना त्यातल्या त्यात नवीन वर्षाची सुरुवात जेव्हा होते तेव्हा आपण कोणत्याही देवी देवतांचे फोटो कोणालाही भेटवस्तू म्हणून द्यायचे नाही आहेत. त्याचबरोबर कोणालाही घड्याळ भेटवस्तू म्हणून देऊ नका, कारण त्या माणसाची तसेच जो माणूस किंवा जी व्यक्ती आहे ही घड्याळ भेटवस्तू देते तर अशा दोघांचीही वेळ खराब होते. वास्तुशास्त्रानुसार हा नियम आहे. घड्याळ, आरसा किंवा काचेची जी काही वस्तू असते की जी वास्तुशास्त्राच्या दृष्टीने चुकीची आहे भेटवस्तू म्हणून देणं, तर अशी वस्तू कोणालाही तुम्हाला द्यायची नाही. बाकी तुम्ही बऱ्याच अशा गोष्टी आहेत की त्या भेटवस्तू म्हणून तुम्ही देऊ शकता किंवा एखाद्याला पॉकेट किंवा वॉलेट म्हणून सुद्धा ही भेटवस्तू तुम्ही देऊ शकता. पण घड्याळ असेल, त्याचबरोबर देवी देवतांचे फोटो असतील किंवा मग काही प्राण्यांच्या प्रतिमा असलेले फोटो असतील तर ते सुद्धा आपल्याला द्यायचे नाहीत. प्राण्यांच्या प्रतिमा असलेले फोटो जसं की गाईची मूर्ती असते, गाईचा फोटो असतो किंवा वाघावर बसलेली दुर्गादेवी किंवा मग दत्तगुरूंचा फोटो, त्यामध्ये गाई असते बघा किंवा कुत्रे असतात. अजून सांगायचं झालं तर श्रीकृष्ण, आणि त्यांच्याबरोबरसुद्धा गायी असतात, वेगवेगळ्या प्रकारची गुरं आपल्याला त्यामध्ये दिसतात. तर हे जे फोटो असतात ना, थोडक्यात काय तर देवी देवतांचे किंवा प्राण्यांचे फोटो आपल्याला कोणालाही भेटवस्तू म्हणून द्यायचे नाही आहेत. बरेच जण काय करतात तर एखाद्या ठिकाणी नवीन वर्षाच्या सुरुवातीला जुने वर्ष सरत असताना आपण फिरायला जातो एखाद्या ठिकाणी आणि तिकडून येताना बऱ्याच प्रकारचे फोटो किंवा मूर्ती वगैरे काही आपल्याला आवडलं तर ते आपण घेऊन येतो. आणि काही जणांना काय होतं, जे हिंसक प्राणी असतात ना तर ते आणायची सवय असते. हे चित्र प्राणी म्हणजे त्यांचे काय काही पुतळे असतील, मूर्त्या असतील किंवा फोटो असतील तर ते आणायची सवय असते बघा बऱ्याच जणांना. आणि आपल्या घरामध्ये ते शोपीस म्हणून सुद्धा लावायची आवड असते. तर या वस्तूसुद्धा आपण आपल्या घरामध्ये कधीही आणून लावायच्या नसतात. यामुळे काय होतं तर यामुळे निगेटिव्हिटी वाढते, आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा तयार होते. आपण जसं म्हणतो ना की आपण आपल्या घरामध्ये जसं वातावरण आहे, ज्या वस्तू आहेत, ज्या वस्तू आपण बघितल्यावर आपलं मन प्रसन्न होतं, म्हणजे उदास होऊ शकतं, तर अशा वस्तू आपल्या घरामध्ये आणायच्या कशाला? त्या वस्तूकडे बघून आपलं मन शांत होतं. उठल्यावर किंवा डोळे उघडल्यावर आपण ज्या वस्तूकडे पाहतो त्या वस्तू आपलं मन शांत झाल्यासारखं वाटतं. अशाच पद्धतीच्या वस्तू किंवा अशाच पद्धतीचं वातावरण आपल्या घरामध्ये तयार करायला हवं आपण. तर ज्या महिला असतील किंवा पुरुष असतील त्यांनी एकमेकांना कधीही त्या वस्तू द्यायच्या नाही आहेत. बराच वेळा महिला किंवा पुरुष आपल्या जिवलग व्यक्तींना रुमाल किंवा नॅपकिन भेटवस्तू म्हणून देतात, तर किंवा पेनसुद्धा भेटवस्तू म्हणून देताना दिसतात. पण या दोन वस्तू कधीही कोणालाही भेटवस्तू म्हणून द्यायच्या नाही आहेत. तर का? तर तुमचं भाग्य जे आहे ते खराब होऊ शकतं. वास्तुशास्त्र म्हणा किंवा ज्योतिषशास्त्र हे नियम अतिशय व्यवस्थितपणे समजावून सांगितलेले आहेत की या वस्तू कोणालाही भेटवस्तू म्हणून तुम्हाला द्यायच्या नाही आहेत. महिलांच्या बाबतीत सांगायचं झालं तर महिलांनी या दिवशी आपली दिवसाची सुरुवात जी आहे ती म्हणजे 1 जानेवारीला किंवा नवीन दिनदर्शिका लावली म्हणून आपण वर्षभरामध्ये कधीच आपली जी काही दिवसाची सुरुवात आहे तर ती टोकदार किंवा धारदार वस्तूने बघून तुमच्या दिवसाची सुरुवात करायची नाही आहे. जसं की आपल्या स्वयंपाकघरामध्ये आपण जो तवा वापरतो, ज्याच्यावर आपण पोळी, भाकरी किंवा मग काही भाजी वगैरे उरली तर ती गरम करण्याचं काम करतो बघा, किंवा मग पराठे वगैरे बनवण्यासाठी सुद्धा आपण तवा वापरतो. तर तुमचे डोसे बनवण्याचा तवा असो किंवा पोळी भाकरीचा तवा पण असो, आपण बघून आपल्या दिवसाची सुरुवात त्याला करायची नाही आहे. कारण का सांगते, कारण स्वयंपाकघरात तुम्ही गेलात की तुम्हाला सर्वप्रथम आपल्याला काय दिसतो तर तवा दिसतो.
पण तो तवा दिसला नाही पाहिजे. किंवा आपल्या स्वयंपाकघरामध्ये बऱ्याच वेळा चाकू, सुरी असे धारदार टोकदार वस्तू वरतीच दिसतात की ते आपल्याला सर्वप्रथम पहिलेच दिसतात. आणि अशा वस्तू अशा ठिकाणी तुम्हाला ठेवायच्या आहेत की स्वयंपाकघरात गेल्यावर पहिल्यांदा आपल्याला अशा वस्तू दिसता कामा नयेत, नाहीतर मग प्रत्येक दिवस खराब होऊ शकतो. आणि बऱ्याच जणींना याचा अनुभवसुद्धा आलेला असेल. तवा ठेवण्याची जागा बदला. उठल्या उठल्या तवा कधीच बघू नका. हवं तर तुमची जी काही गॅस शेगडी आहे ना, तिच्या खाली तुम्ही तो तवा ठेवून देऊ शकता किंवा एखाद्या ताटामागे किंवा हा तवा तुम्ही ठेवू शकता. तुमची पोळी भाकरी बनवण्याचं जे काही काम आहे, तवा थंड झाला तर धुवून वगैरे तुम्ही तो गॅस शेगडी खाली किंवा ताटाच्या पाठीमागे तुम्ही तवा लपवून ठेवू शकता. आणि तुमच्या ज्या काही टोकदार वस्तू असतात, जसं की चाकू, सुरी, जे काही वस्तू आहेत ना, तर त्या वस्तूसुद्धा अशा ठिकाणी ठेवायच्या आहेत की आपली पटकन नजर त्याच्यावर पडली नाही पाहिजे. ज्यांच्या किचन ट्रॉली असतील तर त्यांना या वस्तू सुरुवातीला दिसणार नाहीत, अशा ठिकाणी ठेवा, त्यांना सोपं जाईल. नंतर तिसरी वस्तू अशी आहे की कचऱ्याचा डबा, जो की बघू नये. आपण उठल्यानंतर जर सर्वप्रथम कचऱ्याचा डबा पाहिला तर आपलं नशीब खराब होतं. आपल्या नशिबात कचऱ्याचा डबा उठल्या उठल्या बघितल्यानं आपल्याला वर्षभर पैशाची चणचणीचा सामना करावा लागतो. म्हणून नवीन वर्षात पहिल्याच दिवशी कधीच कचऱ्याचा डबासुद्धा चुकूनही बघू नका. आणि नंतर चौथी गोष्ट अशी आहे ती म्हणजे आरसा. उठल्या उठल्या आपण अपवित्र असतो आणि अशावेळी आरसा बघितला तर आपलंच प्रतिबिंब आपल्याला दिसतं, म्हणून ही अपवित्र ऊर्जा आपल्यावर पडते आणि त्यामुळं उठल्या उठल्या चुकूनही आरसा बघू नका. रात्रभर आरशामध्ये खूप निगेटिव्हिटी साचून राहिलेली असते आणि त्यामुळं या निगेटिव्हिटीचा प्रभाव आपल्यावर पडतो आणि त्यामुळं उठल्या उठल्या चुकूनही आरसा बघायचा नाही. मैत्रिणींनो, पण सांगायचा उद्देश असा आहे की तुम्ही व्यवस्थित ठिकाणी या वस्तू ठेवा आणि आपल्या घरातून वर्षभर सूर्यास्तानंतर कधीही हळद किंवा तांदूळ असतील किंवा मीठ असेल, दही असेल, हे पदार्थ कोणालाही द्यायचे नाहीत. ज्या पांढऱ्या रंगाच्या वस्तू आहेत ना, यामध्ये तर त्याचा संबंध शुक्रग्रहाशी असतो आणि आपला शुक्रग्रह चांगला असणं, मजबूत असणं खूप महत्त्वाचं आहे. ज्याचा संबंध माता लक्ष्मीशी सुद्धा असतो आणि चंद्रदेवांशी सुद्धा असतो. शुक्रग्रह आपला जर मजबूत असेल तर आपल्याला घरात माता लक्ष्मीचा सदैव वास राहतो आणि त्यामुळे या वस्तू आपल्याला कधीच कोणाला द्यायच्या नाही आहेत. बघा, उसणं म्हणून सुद्धा आणि म्हणजे समोरच्याला राग आला तरीसुद्धा चालेल, पण कधीच कुणाला काही संपलं शेजारी वगैरे तर अजूनसुद्धा एक एकमेकींकडे आपण मागत असतो, पण या वस्तू तुम्ही देऊ नका. आणि प्रत्येकीला जर याची माहिती असेल तर साहजिकच आहे कोणी कोणाकडे हे मागायला जाणार नाही. आणि बऱ्याच जणांना हे जर सांगितलं तर अगदी हास्यास्पद वाटतं बघा, किंवा मग आता हे कोणी कोणाकडं मागणं नाही पाहिजे. पहिले दिवस असे होते, पण ज्यांच्याकडे हा प्रकार घडत असेल ना तर त्यांनी हे नियम पाळायचे आहेत. शक्यतो या ज्या वस्तू आहेत, हे जे पदार्थ आहेत ते आपल्या घरातून आपल्याला संपू द्यायचे नाही आहेत. आणि थोडासा साठवणूक आपण या गोष्टींची जास्तच करून ठेवायची असते. शक्यतो जे दुकानात आहेत त्यांच्यासाठी हा नियम नाही, कारण त्यांनी दुकान किंवा त्यांचा व्यवसाय यासाठी सुरूच केलेला असतो. त्यांच्यासाठी त्यांना काहीतरी अर्थार्जन होणार आहे, तर त्याच्यासाठी हा नियम नाही. हा नियम फक्त स्वयंपाकघरासाठी किंवा आपल्या घरासाठी, पतीसाठी आहे. तुम्ही उद्या सकाळी लवकर उठून आंघोळ करून हे स्वच्छ करून आपल्याला देवघर स्वच्छ करायचं आहे, देवांचं देवपूजा करायची आहे, दर्शन घ्यायचं, देवाचं नामस्मरण करून दिवसाची सुरुवात करायची. कराग्रे वसते लक्ष्मी, करमध्ये सरस्वती, करमूले तु गोविंदम, प्रभाते करदर्शनम असे म्हणत रोज सकाळी दिवसाची सुरुवात करायची, लक्ष्मीला नमस्कार करायचा आणि आपलं मन आणि आपलं घर पूर्ण प्रसन्न वातावरणाचं ठेवायचं. तसंच लक्ष्मीची सेवा करायची, श्रीसुक्तम वाचायचं, व्यंकटेश स्तोत्र वाचायचं, तर येणारं नवीन वर्ष तुम्हाला अगदी सुखाचं, समाधानाचं आणि आनंदाचं जावो ही ईश्वर.